नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी हलकी फुलकी अशी मूग डाळीची भजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भजी चवीला खूप छान लागतात आणि अजून चविष्ट होण्यासाठी मी त्यामध्ये एक पदार्थ घातला आहे. चला बघूया. मुगाच्या डाळीची भजी करण्यासाठी मुगाची डाळ दोन वाट्या घेतलेली आहे. ही दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामध्ये आता पाणी घालून डाळ दोन तास भिजत ठेवायची आहे. वेळ कमी असेल तेव्हा एक तास भिजवली तरी चालेल. डाळ भिजवण्यासाठी पाणी रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे, गरम पाणी घ्यायचं नाही. वाटणासाठी लसूण आठ दहा पाकळ्या घेतलेला आहे, किसलेलं आलं एक चमचा आणि तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यात हे जाडसर वाटून घ्यायचे. हे वाटताना जिरंही अर्धा चमचा यामध्ये घालायचे. हे सगळं वाटून घेऊया. हे बघा, असं जाडसर वाटून घ्यायचे. डाळ छान भिजलेली आहे. यातील पाणी काढून टाकायचं. यात शक्यतो पाणी ठेवायचं नाही, म्हणून डाळ चाळणीवर निथळून घेतलेली आहे. डाळ पण वाटून घ्यायची आहे. हे बघा, डाळ सुद्धा अगदी बारीक वाटायची नाही, अशी जाडसरच वाटायची आहे. डाळ वाटताना पाणी शक्यतो घालायचं नाही, गरज वाटल्यास अगदी थोडं पाणी घाला. अशीच बाकीची डाळही वाटून घेऊया. सगळी डाळ वाटून झालेली आहे. यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. आलं लसूण मिरचीचं वाटण दोन चमचे, मीठ चवीनुसार आणि कसुरी मेथी दोन चमचे घालायची आहे. ही थोडी क्रश करून घालायची. यामध्ये कसुरी मेथी घातल्यामुळे खूप छान चव येते. कसुरी मेथी ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर बारीक केलेली कोथिंबीर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरही करा. आता हे पाच मिनटं छान फेटून घेऊया. यामध्ये मी सोडा किंवा इनो काही घातलेलं नाही आहे.
हे बघा, पीठ छान फुलून आलेलं आहे. पिठाचा रंगही बदललेला आहे. पीठ अगदी हलकं झालेलं आहे. यानंतर पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालूया. मिक्स करून घेऊया. आता लगेच भजी करायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे. अशी छोटी छोटी भजी करूया. ही भजी छोटीच करतात, फार मोठी करत नाहीत. इथे एक काळजी घ्यायची आहे, ही भजी तळताना गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरच ठेवायचा. लो फ्लेम गॅस ठेवून भजी तळायची नाहीत. लो फ्लेमवर भजी तळली तर ती तेलकट होतात आणि घट्ट चिवट अशी होतात. हे बघा, भजी अजिबात तेलकट झालेली नाही आहेत. मस्त सोनेरी कलर आलेला आहे. अशीच बाकीची भजी तळून घेऊया. मस्त कुरकुरीत हलकी फुलकी भजी तयार झालेली आहेत. हे बघा, आतूनही अगदी खुसखुशीत आणि छान तळली गेलेली आहेत. पुन्हा भेटूया अशाच हलक्या फुलक्या रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.